मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वरा आणि घरातील सर्वजण आता घरी येतात. मग आता मल्हार कुठेही दिसत नाही हे पाहून स्वरा म्हणते, तुम्हाला माहिती आहे का विजय काका, क्षमा मावशी, की मल्हार गुरुजी पुढे का गेले असतील? तेव्हा वैदेही आईचं स्वागत करण्यासाठी ते आता छान छान असं डेकोरेशन करतील. स्वराच्या आता मनात येतं आणि ती तसं बोलूनसुद्धा दाखवते. मग आता वैदेही आंटीचं खरंच आपले डॅडा हे स्वागत करणार आहे म्हणूनच ते पुढे गेले आहेत असं आता पिहू देखील म्हणते. त्यामुळे सर्वांनाच खूप आनंद होतो. सर्वजण अगदी आनंदाने हॉलमध्ये जातात आणि पाहतात तर तेथे काहीही स्वागताची तयारी केलेली नसते आणि मल्हारसुद्धा नसतो. म्हणूनच त्या दोघीही आता निराश होतात. त्यावेळी आता आई म्हणतात की मल्हार हा म्युझिक रूममध्ये असेल आणि तेथेच त्याने तयारी केली असेल. विजय म्हणतो हो, कारण दोघांनाही संगीताची आवड आहे ना म्हणून. त्यावेळी आता स्वरा म्हणते हो चला आपण जाऊयात तिकडे. मग आता घरातील सर्वजण म्युझिक रूममध्ये जातात. तेथे पाहतात तर हे आता मल्हार असतो, पण तो एकदम शांतपणे बसलेला असतो आणि कसला तरी विचार करत असतो. हे पाहता सर्वांना आता धक्काच बसतो. सर्वजण विचारू लागतात, तुम्ही अजून तयारी का नाही केली? मल्हार मात्र गप्पच असतो. त्यावेळी स्वरा विचारते, सांगा ना गुरुजी, अहो आता तुम्हाला ओळख पटली आहे ना की ती माझी वैदेही आईच आहे म्हणून? मल्हार म्हणतो ती माझी वैदेही नाही आहे. हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी स्वरा आता नाराज होते. मग आता मल्हार म्हणतो अजून कोणताही पुरावा नाही आहे माझ्याकडे की ती वैदेही आहे म्हणून. आई म्हणतात की अरे कोर्टाने सिद्ध केलं आहे ना ती वैदेही आहे म्हणून. मल्हार म्हणतो तेवढासा पुरावा माझ्यासाठी महत्त्वाचा नाही आई, तुला किती वेळा सांगू? आई तिकडे कोर्टामध्ये काहीही होऊ देत, पण मला माझ्या मनाचा कौल महत्त्वाचा आहे. मिळेपर्यंत मी तिला वैदेही म्हणणारच नाही. हा क्षमा म्हणते, भाऊजी आता तुम्ही हे प्रकरण खूप ताणायला लागला आहात. काहीही कारण नसताना तुम्ही उगीच संशयाचं भूत डोक्यावर घेतलंय. ती वैदेहीच आहे हे तुम्ही मनात ठसवा. क्षमाचं बोलणं न ऐकता मल्हार गप्प बसून राहतो. तेव्हा निरंजन मामा म्हणतात, अगोदर ती मंजुळा बनून घरात राहत होती, पण तिची त्यामध्ये मजबुरी होती, तुम्ही समजून घ्या जरा मल्हार घुसर, असं म्हणून मल्हारला तो समजावू लागतो. तर विजय म्हणतो अजून तिने कोणती परीक्षा द्यायची रे मल्हार? आई देखील विचारतात अजून तुला काय सिद्ध करून घ्यायचं आहे तिच्याकडून, तू सांग बरं. तेव्हा तो म्हणतो मला तिची स्वतः परीक्षा घ्यायची आहे. त्यावेळी विजय म्हणतो अरे अजून काय सिद्ध करून घ्यायचं आहे तुला, कोर्टामध्ये तिच्या फिंगरप्रिंटसुद्धा मॅच झाले आहेत. मग आता क्षमा म्हणते आधार कार्डसुद्धा मॅच झालं, वैदेहीने मॅनेज केलं असेल का? क्षमाला देखील विरोध करत मल्हार म्हणतो हो तिने केलं असेल मॅनेज, टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स झाली आहे ना, काही पण करू शकतो माणूस. तेव्हा विजय म्हणतो अख्ख्या जगावर याचा विश्वास नाही आणि याच्यावरच मात्र विश्वास ठेवायचा वा, असं म्हणून विजय त्याचं म्हणणंच आता धुडकावून लावत असतो. तेव्हा मल्हार म्हणतो ट्राय टू अंडरस्टँड दादा प्लीज. दादा मी सुद्धा स्वतःला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण मला आतूनच वाटत नाही तर मी कसा विश्वास ठेवू की ती माझी वैदेही आहे. आता मोनिका देखील तेथे आलेली असते, सर्व बोलणं ऐकते. तेव्हा क्षमा म्हणू लागते, भाऊजी प्लीज तुम्ही तिची अशी परीक्षा घेऊ नका, ही तिच्या प्रेमाची परीक्षा नसेल तर तिने न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा असेल ही तिच्यासाठी. तेव्हा मल्हारला ऐकूनच घ्यायचं नसतं. आई म्हणतात, नको बोलूस तू त्याच्याबरोबर क्षमा, जाऊ देत त्याला, नाही ऐकून घ्यायचं ना नाही घेऊ देत, असं म्हणून त्या मल्हारला चांगलीच तंबी देतात. हे बघ मल्हार, तुला जर तिला वैदेही मानायचं असेल तर मान, नाही तर नको मानू, पण आम्ही तर मानलेला आहे, आता आम्ही अजिबात मागे हटणार नाही. त्यावेळी पुढे मोनिका येते आणि म्हणते, वा विजयदादा वा, अहो इथे मल्हार मानायला तयार नाही आहे की ती वैदेही आहे म्हणून, आणि तुम्ही त्याच्या पाठीमागेच लागलाय की वैदेहीला ॲक्सेप्ट कर म्हणून, ते पण त्याच्या बायकोच्या देखत तुम्हाला लाजा कसं वाटत नाही त्याच्यासमोर सारखं असं बोलायला. त्यावेळी मल्हारला आता खूप राग येतो. तो म्हणतो, मोनिका शांत बस. मग आता मोनिका म्हणते, नाही बसणार मल्हार, मला बोलू देत आता, असं म्हणून ती विजयला बोलते की तुम्हाला काही वाटत नाही का दादा, अहो मल्हारची वैदेही म्हणजे पास्ट होती आणि मी प्रेझेंट आहे आणि माझ्यासमोरच तुम्ही सारखं वैदेहीबद्दल बोलताय, मी कसं खपवून घेणार, कारण कितीही काहीही झालं तरी मी मल्हारला डिवोर्स देणारच नाही. त्यावेळी त्या चिटरबाईला मल्हार तू वैदेही म्हणूच नकोस, कारण ती आपल्या घरात राहिली ते पण आपल्याला उल्लू बनवून, तिला मात्र तुला ॲक्सेप्ट करायला हवं, आणि माझं काय रे, काय एवढा गुन्हा केलाय त्याची शिक्षा तू मला देतोस, मग मला का नाही माफ करत तूस, असं म्हणून मोनिका त्याच्यावर ओरडते. मल्हार म्हणतो, शटअप मोनिका, एक शब्द देखील तू बोलायचा नाहीयेस, हा आमचा फॅमिली मॅटर आहे, तू याच्यामध्ये बोलायची अजिबात गरज नाही. एक लक्षात ठेव, तुला या घरामध्ये राहू देतोय ना हे तुझं नशीब समज. घरातील सर्वजण आता तेथून जातात, कारण त्या दोघांची भांडणं ऐकण्यात कुणालाच इंटरेस्ट नसतो. दुसरीकडे सगुणा ही खूप रडत असते आणि मंजुळाच्या फोटोसमोर जाऊन म्हणते की मला माफ कर, मी तुझ्या बहिणीवर आळ घेतला, ती अगं सच्च्या मनाची होती, पण माझ्यामुळे त्या बिचारीला काय काय भोगावं लागलं, आता मी मेली कुठे फेडणार हे पाप, असं म्हणून स्वतःच्या तोंडातच ती मारून घेत असते. ती वैदेही तेथे येते आणि म्हणते, सगुणा मावशी प्लीज तू स्वतःला असा त्रास करून घेऊ नको. तेव्हा सगुणा स्वतःच्या नजरेत पडलेली असते. ती म्हणते, मला माफ कर अगं वैदेही, मी खूप मोठी चूक केली, मी तुझ्याबद्दल असा विचार करायला नको होता आणि उगीच माझ्यामुळे तुला त्या कोर्टामध्ये किती फेऱ्या घालाव्या लागल्या आणि किती त्रास भोगावा लागला, मला माफ कर, असं म्हणून ती खूप रडत असते. वैदेही म्हणते, अगं मंजुळा आणि तुझं नातं खूप घट्ट होतं सगुणा मावशी, म्हणून तुला त्रास झाला आणि नक्की खुनी कोण आहे हे तुला माहीत नव्हतं, तू हे पाऊल उचललं. सगुणा रडतच म्हणते, माझ्या मेलीला अक्कलच नाही, उगीच मी लोकांचं ऐकत बसले, त्या मोनिका मॅडमचं ऐकलं आणि मग तुझ्याबद्दल मी असं पाऊल उचललं, त्या श्यामलाने सुद्धा माझं डोसकं गरम केलं होतं. आता हे ऐकताच वैदेहीला धक्का बसतो. ती विचारते, काय म्हणालीस तू?
तेव्हा सगुणा सांगू लागते, अगं ती मोनिका आणि तुझी ती भाऊजाई श्यामला नाही का, त्या दोघीही आल्या होत्या आणि त्या दोघींनी मला तुझ्या विरोधात एवढं भडकवलं ना की माझं डोकंच गरम झालं, असं म्हणून आता वैदेहीला सर्व सत्य सगुणाबाई सांगू लागते. तेव्हा वैदेहीला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, आई तू काळजी करू नकोस, मी आहे. आपल्या मंजुळाला कुणी मारलं ना हे आपण दोघी मिळून शोधूयात. अगं माझी वैदेही तर ओळख म्हणून मी विसरलेच होते, मी मंजुळा म्हणून जगत होते. त्या बोटाचा ठसा घेतला आणि मग तुला सत्य समजलं, असं म्हणून आता ती सगुणाला आई जेव्हा म्हणते तेव्हा सगुणाला खूप आनंद होतो. ती म्हणते, काय म्हणालीस बाळा तू, म्हण पुन्हा. तेव्हा आई म्हणाले, कारण तू मला अगोदर म्हटली होती ना सगुणा मावशीच म्हणायचं, अजिबात आई म्हणायचं नाही. वैदेहीचे अश्रू पुसत सगुणा म्हणते, हे बघ बाळा, आई ऐकण्यासाठी माझे कान खूप तरसले होते, त्यामुळे आता तू मला आईच म्हणत जा, माझ्याकडून चुकलं मला माफ कर. आता दोघीही खूप खुश असतात. तर आता वैदेही म्हणते, सगळं मोनिका मॅडमने घडवून आणलं आहे हे मला अगोदर सर्वांना सांगायचं आहे. आता तिची कुंडली बाहेर काढायचीच, तेव्हा माझा आशीर्वाद तुझ्या पाठीमागे आहे, तू अजिबात काळजी करू नको, हे सत्यसुद्धा तू सर्वांना सांगशील, असं आता सगुणा म्हणते. त्यामुळे वैदेही आता म्हणते, आई मी जाऊ का, घरी सर्वजण वाट पाहत असतील. सगुणा म्हणते हो. मग आता मंजुळाच्या फोटोकडे जात वैदेही म्हणते, आपण दोघीही सख्या बहिणी होतो, पण आपल्यालाच ही गोष्ट माहीत नव्हती. आपल्या दोघींना सुखदुःखाच्या चांगल्या गोष्टीसुद्धा करता आल्या नाही. एकमेकींबरोबर चार क्षण घालवलेत पण ते सुद्धा अनुभवता आले नाही. तुझं आयुष्य मला देऊन तू निघून गेलीस. इतकी वर्ष मी इथे मंजुळा बनून राहिले, पण तू माझ्या घरात आणि मनात कायम आहेस. मी तुला कधीच विसरू शकणार नाही आणि तुझ्या मारेकऱ्याला शिक्षा दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असा वैदेही आता पण करते आणि मंजुळाच्या फोटोसमोर तसा तिला शब्द देखील देते. आता सगुणा आईच काय, मी सुद्धा गप्प बसणार नाही, असं जेव्हा वैदेही म्हणते तेव्हा सगुणाबाई वैदेहीकडे पाहतच राहते. तिला आता आनंद झालेला असतो की आता माझ्याबरोबर माझी वैदेही आहे. दुसरीकडे मोनिका आता मल्हारला विचारते, काय रे, फायनली तू ॲक्सेप्ट करणारच आहे ना की ती तुझी एक्स गर्लफ्रेंड वैदेही आहे ते? मग कशाला हा ड्रामा चालवलाय की माझ्या मनाचा कौल नाही आहे वगैरे वगैरे, की तुला पिहूला दाखवून द्यायचं आहे की मी किती महान आहे, असं म्हणून मोनिका आता मल्हारला सांगते, हे बघ, तुझ्या मनाचा जर कौल नसेल आणि तुझी तयारी जर झाली नसेल तर तिला अजिबात घरात घेऊ नको, तिला दुसरीकडे कुठेतरी राहायला पाठव तू, कारण तुझ्या घरच्यांना आता आनंदाचं उधाण फुटलं असेल, तू एवढ्या वर्षानंतर तिला ॲक्सेप्ट करणार आहेस ना म्हणून. मोनिका आता मल्हारच्या मनात वैदेही विरोधात काहीबीही भरवू लागते आणि म्हणते की अगोदर तिला घराबाहेर काढ तू. पण आता मल्हार तिचं ऐकत नाही, तो तेथून बाहेर जातो. तर मोनिका म्हणते, मी काडी तर टाकली पण आता काय होतंय काय माहीत, असं म्हणून ती जरा चिंतेत असते. दुसरीकडे वैदेही आता घरी आलेली असते आणि मनातल्या मनात विचार करत असते, मल्हार आणि घरातील सर्वजण माझी वाट पाहत असतील का खरंच?
मल्हार आता मला वैदेही म्हणून ॲक्सेप्ट करेल का, असे खूप प्रश्न तिच्या मनात आता सतावत असतात. समोर आता मल्हार असतो तेव्हा तो वैदेहीजवळ जातो आणि तिला म्हणतो, वैदेही, वैदेही गट्टेवार अशीच ओळख तुझी कोर्टामध्ये सिद्ध झाली आहे ना? तेव्हा वैदेहीला खूप आनंद होतो की मल्हार आता मला ॲक्सेप्ट करतो की काय. पण आता मल्हारच्या मनात वेगळंच काहीतरी असतं. तो म्हणतो, हे बघ, तुझी ओळख जरी तेथे सिद्ध झाली असली तरीही मी तुला माझी वैदेही म्हणत नाही आहे. मला वाटतच नाही आहे की तू माझी वैदेही आहेस. आता असं म्हटल्यावर वैदेहीला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, मल्हार खरंच तुला वाटत नाही का मी तुझी वैदेही आहे म्हणून? तू मला ओळखलं नाहीस का? ते सर्वजण आता तेथे आलेले असतात. मग आता मोनिका म्हणते, काय गं, तुला एकदा सांगितलंय ना त्याने, तो तुला वैदेही नाही मानत, मग चार चार वेळा का त्याच्या पाठीमागे फिरतेस, असं म्हणून ती आता खूपच बोलत असते. सर्वांना मोनिकाचा खूप राग आलेला असतो. आता मोनिका रागातच म्हणते, तू हे घर सोडून जा अगोदर. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते. वैदेही म्हणते की मल्हारचा माझ्यावर विश्वास नसेल तर मी घर सोडून जायला तयार आहे. का सारखीच फोर्स करत असताना मल्हार म्हणतो, स्टॉप it Monika, घर सोडून जायला कुणाला सांगतेस तू? तेव्हा आता वैदेही म्हणते, बरोबर आहे तिचं का तरी काय चुकलंय, कारण तूच मला वैदेही म्हणून ॲक्सेप्ट करत नाहीस तर मग माझा इथे राहून काय उपयोग, असं म्हणून ती आता चाललेली असते. स्वरा आता वैदेहीचा हात पकडत म्हणते की वैदेही आई, जर तू इथे राहणार नसेल तर मी सुद्धा तुझ्याबरोबर येते. आता हे ऐकताच मल्हारला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा निरंजन मामा म्हणतात, हे पहा, तुम्ही जर दोघी राहणार नसाल तर मी सुद्धा अजिबात इथे राहणार नाही. त्यावेळी क्षमा म्हणते, थांबा, असं म्हणून ती मोनिकाला चांगलीच सुनावते आणि म्हणते, काय गं, तुला किती वेळा सांगितले मध्ये बोलायचं नाहीस, तू सुद्धा निर्लज्जासारखी इथेच राहतेस ना, मग तू कुणाला सांगते घराबाहेर जायला? तुलाही मल्हार भाऊजींनी सांगितलं होतं ना जायला, मग तेव्हा तू नाही गेली, तू सुद्धा इथे आश्रितासारखीच आहे ना आता. आता आई देखील म्हणतात, काय गं, इतके वर्ष माझ्या मुलाचं आयुष्य तू बर्बाद केलंस, आता तरी दोन सुखाचे क्षण त्याला जगू देत. आता आई पण बोलल्यानंतर मोनिकाला मात्र धक्का बसतो. विजय म्हणतो, हे बघ मोनिका, तू वैदेहीलाच काय या घरातून कुणालाही कधीही घराबाहेर काढू शकत नाही. अगं आम्हीच तुला या घरात राहू दिले आणि तू आमचाच गैरफायदा घेतेस का? वैदेही म्हणते, विजय दादा तुम्हाला तर माहीतच नाही हिने अजून काय काय गैरफायदा घेतला आहे तो. तेव्हा सर्वजण आता वैदेहीकडे पाहू लागतात तर मोनिका खूप घाबरते. त्यावेळी ती आता मोनिकालाच धमकावते की मोनिका, हे बघ, मल्हार माझ्यावर विश्वास ठेवेन की नाही ते मला माहीत नाही, पण तुझं सत्य अगोदर सर्वांसमोर यायलाच हवं, असं म्हणून वैदेही सांगू लागते की सगुणा आईने हिच्यामुळेच माझ्यावर केस केली होती. आता हे ऐकताच मोनिका खूप घाबरते, तर बाकी घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये शुभंकर मल्हारला विचारतो, अशी कोणती गोष्ट तुमच्या दोघांमध्ये आहे का जी कॉमन आहे आणि जी तुमच्या दोघांच्या नातं ॲक्सेप्ट करू शकते? त्यावेळी मल्हार म्हणतो, हो आहे ना. दुसरीकडे आता वैदेही म्हणते की अजून कोणती परीक्षा मल्हार मला द्यायला सांगणार आहे काय माहीत. त्यावेळी आता इकडे मल्हार म्हणतो, तिला माझ्यासोबत एक गाणं गावं लागेल, कारण आमच्या दोघांच्या नात्याची सुरुवातच गाण्याने झाली होती. मोनिकाला आता खूपच मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.